नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक एक जून, तर उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकतो. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे मान्सून काल तीस जून रोजी आपलं तीस मे रोजी जे आहे मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे आणि उद्या दिनांक एक जून, तर उद्यापासून जे आहे वातावरणामध्ये थोडा बदल होण्यास सुरुवात होणार आहे. तर उद्या जे आहे नाशिक, मुंबई, पालघर, कल्याण डोंबिवली तसेच सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर तर या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हळूहळू जे आहे आता हवामान वातावरण जे आहे आपल्याला उन्हाचाच ऊन जे आहे कमी होण्यास सुरुवात होईल आणि दोन जूनपासून जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्या फक्त जे आहे आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पाहायला मिळणार आहे आणि मराठवाड्यामध्ये जे आहे हवामान उद्याच्याला कोरडेच राहील. विदर्भामध्ये सुद्धा जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. तर दोन जूनला जे आहे मराठवाडामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबायला विसरू नका. धन्यवाद.